हॅलो फ्रेंड्स, मी लता L T B किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे मिरची भजी. तर ही मिरची खूप लोकांना आवडते. ही मिरची खास मिरची आवडणाऱ्या लोकांसाठी ही सर्वांनाच आवडते, पण खास करून मिरची खूप खातात. अशा प्रकारची मी याची भजी बनवणार आहे. तर बघू शकता आपण, मी यातले अशी उभी चिरून यातली मिरचीचं बी काढून टाकलेलं आहे. आपल्याला अशी साफ करून घ्यायची आहे. तुम्हाला हवे असेल तर मिरचीचं बी असेच राहून देऊ शकता. तुम्हाला जर नसेल आवडत तर हे काढून अशा प्रकारे काढून मोकळी करायची आहे. बघू शकता आपण, मी सर्व बी काढून टाकलेली आहे. अशा प्रकारे मी सर्व मिरच्या कापून घेतलेल्या आहे आणि यातली मिरची संपूर्ण काढून टाकलेली आहे. आता यामध्ये आपल्याला भरण्यासाठी मी चार बटाटे बॉईल करून मॅश करून घेतलेले आहे. आता यात काही बेसिकसे मसाले घालणार आहोत. मी हा हिरवा वाटण तयार करून घेतलेले आहे. यामध्ये आले, लसूण, जिरे, अख्खे जिरे आणि आले, थोडीशी कोथिंबीर आणि चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हे घालून घेऊया. आता यामध्ये काही बेसिकसे मसाले घालतोय. कसुरी मेथी एक चमचा, एक चमचा आमसूल पावडर, थोडेसे काळे मीठ, धना पावडर एक मोठा चमचा, जिरा पावडर एक छोटा चमचा, हे काही मसाले घातलेले आहे. आता हे सगळे मिक्स करून घेऊया आणि याचे आपण बटाटे वडे बनवतो त्यातलाच हा प्रकार आहे. तर असाच आपल्याला त्याचे बॅटर बनवायचे आहे. हाताने मिक्स करून घेते. यामध्ये चवीनुसार मीठ घेतलेले आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. तर बघा तर फ्रेंड्स, आता मी आपले बॅटर मूर्ती आहे तोपर्यंत आपण डाळीचं बॅटर, डाळीच्या पिठाचं बॅटर तयार करून घेत आहोत. मी हा एक कप आणि हा अर्धा कप बेसन पीठ घेतलेले आहे. यामध्ये ओवा एक चमचा आणि जिरे एक चमचा घेतलेली आहे. यामध्ये घालणार आहोत हळद पावडर, पाव चमचा मी हळद पावडर घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालूया.
यात घालूया एक चमचा कसुरी मेथी. सर्व ड्राय इंग्रेडियंट्स मिक्स करून घेऊया. आता यामध्ये थोडे थोडे पाणी घालून आपल्याला बॅटर तयार करायचे आहे. अशा प्रकारे आपण बॅटर तयार करून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारचं आपल्याला बॅटर हवे आहे, अशी कन्सिस्टन्सी अशी हवी आहे. तर बघू शकता आपण आता हे बॅटर आपण बाजूला ठेवूया आणि आपल्याला ह्या मिरच्या भरायच्या आहेत. हे बॅटर आपले मुरले आहे, तर यामध्ये आपण थोडे थोडे करून बॅटर भरून घेऊया. संपूर्ण मिरची भरून आपल्याला बॅटर भरून घ्यायचे आहे. ही मिरची खाण्यासाठी खूप चविष्ट लागते आणि खूप लोकांना ही मिरची आवडते. तर अशा प्रकारचं आपल्याला भरून घेणार आहे. तर सर्व भरून घेते आहे मी. बघा तर फ्रेंड्स, आपल्या मिरच्या पण तयार आहेत आणि मी राहिलेल्या बटाट्यांचे वडे बनवलेले आहेत, बटाटे वडे. तर आपण हे डाळीचं पिठाचं जे बॅटर तयार केलं होतं ते आपण एकीकडे तेल तापत आहे तोपर्यंत आपण बॅटर मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया. बघू शकता आपण अशा प्रकारे मी आता मिरची घालून घेत आहे आणि मिरचीला चांगले बॅटर लावून घेऊया. बघू शकता आपण अशा प्रकारचे मी बॅटर लावून घेतले आहे. आता आपण तळण्यासाठी ठेवूया. अशा प्रकारे बॅटर लावून घेतलेली आहे.
अशाच प्रकारचे सर्व घालून घेते. तर बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी मिरची तळलेली आहे, हिला काढते. अशा प्रकारे आपण तळून तळून काढून घेऊया, कारण मिरची असते गोलमटोल, तिला तळण्यासाठी काही पेशन्स लागतात. तर त्यासाठी उलटवत पलटवत आपल्याला तळायचे असते, नाहीतर मग मोठ्या कढाईमध्ये तेल घालून आपल्याला तळावे लागते. अशा प्रकारची मी मिरची तळत आहे. काढून घेऊया. बघू शकता आपण, अशाच प्रकारे सर्व तळून घेते. एकीकडे मिरच्या तळत आहेत, दोन मिरच्या तळत आहेत. आता त्यामध्ये मी वडे घालून घेते, बटाटे वडे अशा प्रकारे तळून घेते. बघा तर फ्रेंड्स, आपले वडेही तळून झालेले आहे, छान खुसखुशीत वडे बनलेले आहेत. अशा प्रकारचे मी वडेही बनवलेले आहे. हे वडे आपण वडापाव म्हणून खाऊ शकतो, कट वडा बनवू शकतो किंवा असेच वडेही खाऊ शकतो. अशा प्रकारचा वडा हा लहान मुलांना स्नॅक्स, मोठ्यांनाही स्नॅक्स होऊन जातो. घरच्या घरी हा आपण स्नॅक्स बनवू शकतो. तर आपण कट वड्याची ग्रेव्ही बनवली तर त्यामध्येही घालू शकतो. अशा प्रकारचे हे वडे मी बनवलेले आहे. चहाबरोबर खाऊ शकतो किंवा पाहुणे आले तर पाहुण्यांना पण आपण देऊ शकतो. अशा प्रकारे हे आपण वडे बनवलेले आहेत. मी गॅस बंद केलेला आहे, वडे काढून घेतलेले आहे. बघू शकता आपण अशा प्रकारचे आपले वडे बनलेले आहे. खूप सुंदर आणि छानसे वडे बनलेले आहेत. बघू शकता आपण अशा प्रकारचे मी वडे वडे बनवलेले आहे. आपली मिरचीही तळून झालेली आहे. खूप छानशी मिरची बनलेली आहे. खूप अशा प्रकारची मिरची म्हणजे मिरची प्रेमिकांना तर हा आवडता पदार्थ आहे. तर हे तुम्हाला खूप आवडतील, तुम्हीही करून बघा. एक स्नॅक्स म्हणून तुम्ही मुलांना सर्वांना देऊ शकता. अशा प्रकारचा मी स्नॅक्स बनवलेला आहे. तर बघू शकता आपण अशा प्रकारचा स्नॅक्स तुम्हीही बनवा, तुम्हाला खूप आवडेल. माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे L T B kitchen.
तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, छानशी कमेंट लिहा आणि बेल आयकन दाबा. Thank you.